दिलेला अण्णा, मी तुमचा मनापासून आभारी आहे. तुम्ही टाकलेली शबासकीची थाप मला हातीचं बळ देईल. आजच्या दिवशी मला औरंगाबादला तारीख होती आबा. धनु वळेकरच्या एका फोनमुळे मी इथं आलो. आज औरंगाबादला हरसूलला फार मोठं मैदान आहे. माझी तारीख एका महिन्यापूर्वी महान भारत केसरी योगेश बोंबाळे पैलवांनी घेतली होती. औरंगाबादला हरसूलला मैदान आहे. मी फक्त धनु हांडे, धनंजय वळेकर हे अधूनमधून आमच्या गावाला, आमच्या मैदानाला या, आमच्या मैदानाची तारीख घेता तेवढी तारीख सोडत जाऊ नका. म्हणून आबा तुमच्या मैदानाला मी आज आलो, नाही तर माझी तारीख गेलेली होती. फार मोठे सिकंदर शेखची कुस्ती होती. सिकंदरला अटक तिकडं पंजाबमध्ये झाल्यामुळे सिकंदर तिथे येऊ शकला नाही, कारण 5 दिवस जेलमध्ये राहायचं म्हणजे सोपं आहे काय? अशा मोठ्या पैलवांना पाय धरधर देत नसतो. अजून काकासाहेब पवार, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार या माणसांनी, मुरली मोहोळ या माणसांनी पंजाब सरकारवर दबाव आणून सिकंदरला बाहेर काढला. आता गाडी आपली साईडला लागली, गाडीत कोण काय आणून ठेवते काय माहितीये काय? एका वेळेला एका साईडला कुस्तीत 4 लाख 4.5 लाख घेणाऱ्या पहिल्यावर 25,000 15,000 कशाला पिस्तूल विकल? आणि त्याला काय कमी पडतंय हो? वर्षाला त्याचा सीझन झाला या वर्षीचा 3 कोटी रुपये, जवळजवळ 100-125 कुस्त्या लागलेला आहे. एका कुस्तीला 3 आणि 3.5 आणि 4 लाख रुपये घेतोय. एकेकाळी टोपल्यात भाकर बापानं गोणी उचलल्याशिवाय भाकर मिळत नव्हती घरात. आज चालू राज्यातल्या श्रीमंत पैलवानपैकी एक सिकंदर शेख पैलवान बनलेला आहे. कष्ट आहे त्या मागं फार मोठं कष्ट आहे. मी बघितलेलं आहे. तुम्ही मुलाखत सिकंदरची पंढरपूरच्या मैदानामधली बघा. ओ सुनील जाधव आक्रमक झालेला आहे. नागपट्टी समुंदर की नौका लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आत्मविश्वासानं सुनील जाधव विजय झालेला आहे. परंडाचा राजाभाऊ जाधवांचा.